परदेशात जायचे आहे मग हॉटेल सिद्धी येथे या. परदेशात MBBS करायचे, पण कसे करावे, कुठे करावे, याची प्रक्रिया काय, या सर्व आपल्या प्रश्नांचे अचूक उत्तर देण्यासाठी सुप्रसिद्ध डॉक्टर मकसूद तांबोळी सर येत आहेत आपल्या विट्यात, आपल्याला परदेशात MBBS करण्याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी. दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता हॉटेल सिद्धी, बस स्टँड समोर, विटा येथे उपस्थित राहून परदेशात MBBS करण्याबाबतच्या आपल्या सर्व शंकांचे निरसन तज्ज्ञांमार्फत करून घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8800930385.
नमस्कार, मी डॉक्टर मकसूद तांबोळी आणि मी परदेशात MBBS ला प्रवेश मिळवून देण्यासाठी मदत करतो किंवा परदेशामध्ये MBBS साठी प्रवेश कसा घेता येईल याचे मार्गदर्शन करतो. 7 जुलै रोजी विट्यामध्ये माझे मार्गदर्शनपर शिबिर आहे. आपण परदेशात MBBS साठी ऍडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर या शिबिराला अवश्य भेट द्या आणि योग्य तो सल्ला मिळवा. Thank you.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19/2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.